आज आपण लिंबू सरबतचं प्रीमिक्स बनवणार आहोत. एकदा केलं ना की भरपूर दिवस टिकते आणि फ्रीजशिवाय सुद्धा टिकते. तर हे कसं आहे की आता हिवाळा आहे तर हे स्वस्त आहे लिंबू, त्यामुळे त्याचा फायदा नक्कीच करून घ्या, कारण की उन्हाळ्यामध्ये थोडे महाग होतात आणि उन्हाळ्यामध्येच आपली खूप जास्त इच्छा होत असते लिंबू सरबत पिण्याची. त्यामुळे चला रेसिपीकडे बघूया. तर इथे लिंबू घ्यायचे आणि लिंबू स्वच्छ धुवून त्याची अशी मसाज करून घ्यायची, मळून घ्यायचे, म्हणजे ज्या त्याच्यामधला जो रस आहे तो थोडा मोकळा होतो. मोकळा होतो म्हणण्यापेक्षा थोडा रस लवकर निघतो त्यामधला. आता त्याला कापून घ्यायचं, तर असं जिथून उभा राहते तिथनं बिलकुल कापायचं नाही आहे, आडवा कापायचा, म्हणजे मधून असं गोल राऊंड कापायचा त्याचा, म्हणजे रस आपल्याला चांगल्याने काढता येईल. आणि जर तुमच्याकडे यंत्र असेल ज्यूस काढण्याचं तर त्याने तुम्ही काढू शकता किंवा मग हाताने सुद्धा असं पिळू शकता. यंत्र नसल्यावर आपला हात जगन्नाथ, तर हातानेच अशा प्रकारे पिळून घ्या आणि मस्त असा त्याचा ज्यूस, आपल्याला वाटीभर ज्यूस पाहिजे आहे त्यानुसारच आपण इथे प्रमाण घेणार आहोत. तर इथे वाटीभर ज्यूस काढून घ्यायचा. तरी मी इथे 10 ते सॉरी 15 लिंबाचा तरी इथे ज्यूस मी घेतलेला आहे आणि तो वाटीभर झाला तर त्याला गाळून घ्यायचं, कारण की त्यामध्ये बिया आहेत. तर डायरेक्टली मी ताटामध्येच गाळलेलं आहे, कारण की आपल्याला हे ताटामध्येच तयार करायचं आहे, 10 भांडे न भरवता. आता हे गाळून घेतल्यानंतर ताटामध्ये पसरवलेलं आहे आणि जे आपण एक वाटी लिंबाचा रस घेतला त्यासाठी 3 वाट्या आपल्याला इथे साखर घ्यायची आहे. त्याच वाटीने 3 वाट्या साखर इथे घ्यायची आहे आणि बिलकुल साखर विरघळायची वाट पाहायची नाही आहे. तर याला चांगल्या प्रकारे असं मिक्स करायचं, पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि साखर विरघळायची वाट पाहायची नाही हे नक्की लक्षात ठेवा, फक्त मिक्स करायचं. आता यामध्ये थोडी जाडसर म्हणजे जाड लेअर वाटत आहे, त्यासाठी आपण काय करू की एक दुसरं ताट घेऊ आणि त्यामध्ये थोडं यामधलं टाकून घ्यायचं, म्हणजे पतली पतल्या लेअर टाकून घ्यायची. पतली लेअर झाली पाहिजे तेवढंच आपलं हे पटकन तयार होईल. एकदम जाड टाकू तर ते आधी तयार होणार नाही लवकर. आता हे चांगलं पसरवून घेतलं, पतली लेअर, थोडं जाड वाटत होतं म्हणून थोडंसं त्यामध्ये टाकलं. आता हे 7 ते 8 तास घरामध्येच फॅनच्या खाली सावलीत सुकवा, बिलकुल उन्हामध्ये न्यायचं नाही. 7 ते 8 तासानंतर याला आपण बघूया. तर हे सावलीत सुकवलेलं आहे. आता 7 ते 8 तास झाले किंवा जास्तही वेळ होऊ शकतो, तर एकदम कडक नाही झालं पाहिजे, फक्त सेट झालं पाहिजे. यानुसार बघू शकता बिलकुल हलत नाही आहे.
हलवलं तरी हलत नाही आहे, म्हणजे ते सेट झालं पण एकदम हात लावून बघितलं एकदम पण कडक पण झालेलं नाही आहे. अशा प्रकारचं आपल्याला हे पाहिजे. तर 7 ते 8 तासानंतर किंवा 9 ते 10 तासानंतर अशा प्रकारे दिसत आहे. आणि याला फोर्कच्या मदतीने अशा प्रकारे काढून घ्यायचं. फक्त एकावर एक नाही ठेवायचं आहे, काढलं की असंच थोडंसं आजूबाजूला वेगळं वेगळं ठेवायचं आहे, म्हणजे ते पुन्हा आपल्याला 2 ते 3 दिवस सुकवून घ्यायचं आहे. एकदम एकावर एक कराल तर पुन्हा त्याला पाणी सुटल्यासारखं होईल. आता हे आपल्याला अशा प्रकारे वेगवेगळं काढून आणि असं मोकळं ठेवून ह्याला 3 दिवस पुन्हा आपल्याला याला फॅनखाली सुकवायचं आहे. पण 3 दिवस फॅनखाली सुकवत असताना रोज याला मध्ये मध्ये पुन्हा ढवळत राहायचं आहे, म्हणजे हे 3 दिवसांनी अशा प्रकारचं हे दिसेल. तर हे पूर्णपणे सुकलेलं आहे, 3 दिवस झाले आणि बघू शकता तुम्ही हे एकत्र करूया आपण. आता एवढं झालेलं आहे. आता हे सगळं चांगलं पुन्हा एकदा वाळलं की नाही बघून घ्यायचं. नंतर याला आता मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं आहे. फक्त आता याला दळताना थोडं लक्ष ठेवायचं. तर इथे थोडं थोडं टाकायचं आहे आणि यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. पण इथे मी विसरली, तर मी थोडंसं समोर ग्राइंड केल्यानंतर नंतर टाकलं. तर बघू शकता इथे फक्त ग्राइंड म्हणजे खूप एकदम फिरवत नाही बसायचं. एक महत्त्वाचं इथे लक्षात ठेवायचं की ऑन ऑफ मोडवर म्हणजे चालू बंद चालू बंद अशा प्रकारच्या मोडवर हे बारीक करायचं आहे. तर तुम्ही इथे आता मी इथे विसरली, तुम्हाला सांगितलं आधीच की मीठ टाकायचं विसरली. मी 1 ते 1.5 चमचा मीठ इथे आता टाकलेलं आहे. आणि तुम्ही इथे काळं मीठसुद्धा वापरू शकता किंवा सेंधव मीठसुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. आणि मग थोडंसं पुन्हा मी ते लिंबाचं टाकलं आणि पुन्हा याला ऑन ऑफ मोडवर, तुम्हाला पुन्हा सांगते मी, एकदम एकसारखं फिरवायचं नाही, नाहीतर मग ते थोडं पाणी सुटू शकतं. त्याच्यामुळे ऑन ऑफ म्हणजे चालू बंद अशा मोडवर हे करून घ्यायचं आहे बारीक. आणि आता हे कसं मी यामध्ये मीठ टाकलं त्यामुळे मी एका ताटात हे काढून घेते. एका ताटात म्हणजे जे ताटं भरलेले होते त्यामध्येच टाकते, भांडे पण एकदम जास्त भरवत नाही बसायचे. आता हे बाकीचं राहिलेलं त्या मिक्सरच्या पॉटमध्ये टाकलं आणि त्यालासुद्धा ऑन ऑफ मोडवर बारीक करून घ्यायचं. आता हे सुद्धा झालेलं आहे, अगदी लगेच होते. आणि आता कसं एका मिक्सरच्या पॉटमध्ये आपण मीठ टाकलेलं होतं, एका ह्याच्यात नाही, ते सगळं आता चांगल्याने मिक्स करायचं, म्हणजे जे आपण मीठ टाकलेलं आहे ते सगळीकडे मिसळलं पाहिजे. आणि एका स्वच्छ धुतलेल्या काचेच्या भरणीत म्हणजे सुकवून वाळवून घेतलेल्या काचेच्या भरणीत त्याला भरवून ठेवायचं. जेव्हा आपल्याला लिंबू सरबत प्यायचं आहे तेव्हा तुम्ही हे करून पिऊ शकता एकदम सोप्या पद्धतीने.
आणि हे फ्रीजशिवायसुद्धा बाहेर राहते, भरपूर दिवस टिकतेसुद्धा, आपल्या लक्षात राहत नाही, त्याच्यामुळे त्याला अशा प्रकारची चिठ्ठी तुम्ही लावून इथे ठेवू शकता, म्हणजे तुमच्या लवकर लक्षात येईल. आणि जेव्हा पण आपण ट्रॅव्हलिंग किंवा प्रवासात जात असू तेव्हा हे घेऊन जायचं आणि लगेच इन्स्टंट आपण बनवू शकतो. तर इथे 2 चमचे मी इथे लिंबू सरबतचं प्रीमिक्स घेतलं आणि त्यामध्ये लागलं तेवढं पाणी टाकायचं आणि मिक्स करायचं आणि पिऊन घ्यायचं. अशा प्रकारचं हे लिंबू सरबत एवढ्या सोप्या पद्धतीने तयार होते. कुठे पण तुम्ही नेऊ शकता ट्रॅव्हलिंगला वगैरे. कसं आहे, एकदम सोपी पद्धत सांगितलेली आहे, नक्की करून बघा आणि खरंच सक्सेस फुली होतेच तयार, तर नक्की करून बघा. माझ्या मुलाला खूप आवडते, त्याला रोजही लिंबू सरबत दिलं तरी कमीच आहे, तर त्यासाठी हे एकदम बेटर आहे. लिंबू जरी नसले तरी हे प्रीमिक्स राहते, त्यामुळे त्याची एकदम नवाळी फिटणार आहे आणि <laughs> त्याला जेव्हा लागलं तो बनवू शकतो. तर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर मस्त खा, स्वस्त राहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.